नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची तयारी सुरू. डोंबिवलीत विधानसभा निहाय बैठका, पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, संघटनात्मक बदल. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची तयारी सुरू. डोंबिवलीत विधानसभा निहाय बैठका, पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, संघटनात्मक बदल. कळवा मुंब्रा विधानसभा.
कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या तीनही विधानसभेची शिवसेना पक्षाची आढावा बैठक आज पार पडली आहे. यासाठी आमचे संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत साहेब, संपर्क प्रमुख संतोषजी जाधव होते. आपण बघत असाल तर शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांच्या नेतृत्वाखाली महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने तयारीच्या संदर्भात या बैठका प्रत्येक शहरात आपण लावतो. पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका आणि पदाधिकाऱ्यांची पुढची वाटचाल आत्ताच विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील, पण त्या आतापर्यंत झाल्या नाही. प्रत्येकाला अपेक्षित आहे की सामान्य माणसाची जी कामे आहेत ती होत नाहीत, पण कोणी आमदाराकडे जाणार नाही. रस्त्यावरची जी कामे आहेत, लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणे फारच गरजेचे आहे. त्यानिमित्ताने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी बैठक घेतली आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटनेची बांधणी करावी, या दृष्टिकोनातून काम करावे, जेणेकरून उद्या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून यावे, यासाठी ही बैठक आज घेण्यात आली आहे.
आढावा बैठक पार पडली आहे. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय संघटनेचा
अ, कळवा मुंब्रा विधानसभा, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या तिन्ही विधानसभेची आज अ, शिवसेना पक्षाची आढावा बैठक आज पार पडलेली आहे. याच्यासाठी आमचे संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत साहेब, सहसंपर्क प्रमुख संतोषजी जाधव, त्याचप्रमाणे माझे सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण बघत असाल तर शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारीच्या संदर्भात या बैठका प्रत्येक शहरामध्ये आम्ही लावतो. नाही, याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका आणि पदाधिकाऱ्यांची पुढची वाटचाल या पद्धतीचे आज निर्णय घेण्यात आले. साहेबांचा पण घे ना एक बाईट.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.